पूर्वी दबक्या आवाजात बोललं जायचं, ईव्हीएम मशीन बंद करा. आता छाती ठोकपणे सांगितलं जातं, 5:30 नंतरच्या खेळामध्ये देवाभाऊ झिरोचे हिरो झाले आणि सत्तेत बसू शकणारे, लोकांच्या मनात असणारे सत्तेतून बाहेर पडले. हा चमत्कार फक्त ईव्हीएम मशीननं केलाय, हे विसरायची गरज नाही. राहुल गांधी जे निवडणूक आयोगाकडे आंदोलन करतायत, या देशाचे खरे देशद्रोही गद्दार जे कुणी आहेत, ज्यांचं 2-4 ठिकाणी मतदान आहे आणि सोयीनं पक्षाचा आदेश म्हणून ते ज्यावेळेस मतदान करायला येतात, खोटं मतदान करतात, बोगस मतदान करतात, त्या देशद्रोह्यांना पॉइंट आउट करण्यासाठी राहुल गांधींचं आंदोलन. अरे, इलेक्शन कमिशनच्या विरोधातला हा लढा आहे. केंद्र सरकार भाजपवाले का स्वतःची विनाकारण लंका जाळायला निघाले तर शेपटी हे जाळतायत. फक्त बनावट मतांच्या चोरांच्या चोरीवर, दरोड्यावर फक्त चर्चा केली जाते. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले जात आहेत. निवडणूक आयोगाची वकिली केंद्र सरकार करतंय का? बनावट मतांची चोरी, दरोडा पडलाय म्हणून विरोधी पक्ष तिथं दिल्लीमध्ये आंदोलन करतायत. भाजपचे प्रवक्ते येऊन सांगतायत हे सगळं स्टंट सुरू आहे. ज्या मतांची चोरी झाली आहे, बनावट मतदान तुमच्या मतदारसंघात घुसलंय, उद्या ज्यावेळेस तुम्ही उमेदवार असाल, कदाचित तुम्ही पक्ष कुठला बदलला असेल, नेता कुठला बदलला असेल किंवा तुम्ही स्वतःला बदलून घेतलं असेल, त्यावेळेस लक्षात घ्या की ज्या विकासाच्या गप्पा तुम्ही आम्ही मारतो त्यानंतर वांजोट्या ठर. कारण उमेदवारांना पक्क माहिती आहे की मी ज्यांचं मतदान घेतलंय आणि ज्यांच्या मताच्या जीवावर निवडून आलोय ते या राज्यात राहत नाही, आपल्या मतदारसंघात सुद्धा राहत नाहीत. ते लोकसभेला वेगळ्या ठिकाणी, त्यांच्या राज्यात विधानसभेला, आपल्या राज्यात विधानसभेला अशा पद्धतीनं चकरा मारत असतात. ती सगळी खोटारडी मतदार खरे देशद्रोही आहेत असं सध्याच्या राजकारणावर अण्णाभाऊ साठेंनी जे लिहिलंय ते परफेक्ट काय बसतं हे एकदा समजून घ्या. की ही न्यायव्यवस्था देखील काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगून गेली. अण्णाभाऊ साठेंची तळमळ, त्यांचं हे वाक्य आजच्या राजव्यवस्थेला कसं चपखल बसणार आहे याचं उत्तम उदाहरण सध्या महाराष्ट्रासह देशामध्ये झालेल्या बनावट मतांच्या चोरीच्या प्रकरणावरून त्या ठिकाणी हे सगळं प्रकरण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मताची चोरी झाली, बनावट मताच्या जीवावर फडणवीस सरकार सत्तेत आलं.
बनावट मतांच्या जीवावर देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, बनावट मतांच्या जीवावर शिंदे सत्तेत आले, बनावट मतांच्या जीवावर नोटांचा पाऊस पाडून पवार उपमुख्यमंत्री झाले. हे सगळं कशामुळे झालं? हे फक्त महाराष्ट्रात जी लाखो मतांची चोरी झाली त्या प्रकरणावरून. आणि या सगळ्या प्रकरणाचा पर्दाफाश करण्याचं काम या देशातल्या एका नागरिकाने केलं, त्यांचं नाव आहे राहुल गांधी. ते कुठल्या पक्षाचे आहेत मला देणं घेणं नाही, ते कुठल्या आयडिओलॉजीचे आहेत मला त्याचं काहीच देणं घेणं नाही. ते भारताचे नागरिक आहेत आणि मी जे मतदान करतोय, तुम्ही जे मतदान करताय, आपण जे मतदान करतोय ते मत आपलं कुणाला जातंय? ईव्हीएम मध्ये कसा घोटाळा केला, कसा घोटाळा झाला, बोगस मतदान कसं झालं, या सगळ्या चर्चा आता महाराष्ट्रात आणि देशात दिल्लीमध्ये प्रचंड मोठ्या आवाजात त्या ठिकाणी सुरू आहेत. पूर्वी दबक्या आवाजात बोललं जायचं, ईव्हीएम मशीन बंद करा. आता छाती ठोकपणे सांगितलं जातं, कारण फक्त बनावट मतांच्या चोरांच्या चोरीवर, दरोड्यावर फक्त चर्चा केली जाते. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले जात आहेत तर सरकार उत्तर देत आहे. निवडणूक आयोगाची वकिली केंद्र सरकार करतंय का? बनावट मतांची चोरी, दरोडा पडलाय म्हणून विरोधी पक्ष तिथं दिल्लीमध्ये आंदोलन करतायत, भाजपचे प्रवक्ते येऊन सांगतायत हे सगळं स्टंट सुरू आहे. अरे, इलेक्शन कमिशनच्या विरोधातला हा लढा आहे. केंद्र सरकार, भाजपवाले का स्वतःची विनाकारण लंका जाळायला निघाले तर शेपटी हे जाळतायत? हा काय प्रकार आहे? या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि या गोष्टी महाराष्ट्रात कशा पद्धतीनं घडल्या, 70 लाख मतदान कुणाच्या जीवावर त्या ठिकाणी टाकलं गेलं, नाव नोंदवणी केली गेली आणि मतदान प्रत्यक्षात पडलं गेलं, हा सगळा खेळ 5:30 नंतरचा आहे. 5:30 नंतरच्या खेळामध्ये देवाभाऊ झिरोचे हिरो झाले आणि सत्तेत बसू शकणारे, लोकांच्या मनात असणारे सत्तेतून बाहेर पडले. हा चमत्कार फक्त ईव्हीएम मशीननं केलाय, हे विसरायची गरज नाही. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मतांची चोरी केली कुणी? ईव्हीएम वर दरोडा टाकला कुणी? मतदारांच्या मताच्या पेटीवर कुणाचं बारीक लक्ष आहे? आणि सत्तेत ज्यांना बसायचं होतं ते सत्तेच्या सारीपाठामध्ये बरोबर त्यांनी गेम कसा केला, या सगळ्या मुद्द्याला स्पर्श करूया. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. प्रत्येक भारतीयाला माझी विनंती आहे, हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, व्हिडिओ पोहोचतोय, तुम्ही मतदार आहात. मी कुठल्या पक्षाच्या विरोधात चर्चा करायला आलो नाही, कुठल्या नेत्याच्या बाजूने सुद्धा बोलायला आलो नाही. मी मतदार आहे, तुम्ही मतदार आहात. हा व्हिडिओ पाहणारे आणि न पाहणारे सगळीच लोक मतदार आहेत. तुम्ही आम्ही जे मतदान केलंय ते आपल्या उमेदवाराला मत देण्यासाठी आणि बोगस मतदान जे आपल्या मतदारसंघात लावलं गेलं ते सरकारला अभिप्रेत असणाऱ्या उमेदवारांना निवडून आणून देण्यासाठी इतका मोठा खेळ झालाय. मग कुणी सत्ताधाऱ्यांच्या बाजूंचा असेल, कुणी विरोधकांच्या बाजूंचा असेल, मला दोघांना पण सांगायचंय, बाबा रे आज तू आडात आहे, उद्या तू पोहऱ्यात येशील, पण उद्या तू ज्यावेळेस पोहऱ्यात असशील त्यावेळेस तुला वेस्टेज पाणी म्हणून ज्यावेळेस बाहेर फेकून दिलं जाईल त्यावेळेस तुझी भूमिका काय? कारण वापरण्यापुरतच, फायद्यापुरतच तुमचा वापर केला जातो. यूज अँड थ्रो कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंतची संस्कृती आहे, विसरू नका. आणि ज्या मतांची चोरी झाली आहे, बनावट मतदान तुमच्या मतदारसंघात घुसलंय, उद्या ज्यावेळेस तुम्ही उमेदवार असाल, कदाचित तुम्ही पक्ष कुठला बदलला असेल, नेता कुठला बदलला असेल किंवा तुम्ही स्वतःला बदलून घेतलं असेल, त्यावेळेस लक्षात घ्या की ज्या विकासाच्या गप्पा तुम्ही आम्ही मारतो त्यानंतर वांजोट्या ठरतील. कारण उमेदवारांना पक्क माहिती आहे की मी ज्यांचं मतदान घेतलंय आणि ज्यांच्या मताच्या जीवावर निवडून आलोय ते या राज्यात राहत नाहीत, आपल्या मतदारसंघात सुद्धा राहत नाहीत. ते लोकसभेला वेगळ्या ठिकाणी, त्यांच्या राज्यात विधानसभेला, आपल्या राज्यात विधानसभेला अशा पद्धतीनं चकरा मारत असतात. ती सगळी खोटारडी मतदार खरे देशद्रोही आहेत असं वेगळं सांगायची गरज नाही. मला असं वाटतं राहुल गांधी जे निवडणूक आयोगाकडे आंदोलन करतायत, या देशाचे खरे देशद्रोही गद्दार जे कुणी आहेत, ज्यांचं 2-4 ठिकाणी मतदान आहे आणि सोयीनं पक्षाचा आदेश म्हणून ते ज्यावेळेस मतदान करायला येतात, खोटं मतदान करतात, बोगस मतदान करतात, त्या देशद्रोह्यांना पॉइंट आउट करण्यासाठी राहुल गांधींचं आंदोलन आहे. राहुल गांधींचं आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात नाहीच आहे, निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन यासाठी आहे की चोर कोण आहे देशासमोर आले पाहिजेत. आता चोरांमध्ये जर सत्ताधाऱ्यांमधले असतील तर आता त्याला कोण काय करणार? बनावट मतदान जे लावलं गेलंय, गाव गल्लीपासून जे मतदान पेरलं गेलंय बनावट, हे नेत्यांच्या आशीर्वादानं आहे का गल्लीतल्या चेले चपाट्यांच्या आशीर्वादानं आहे? त्यांच्या शहरातल्या तालुक्यातल्या नेत्यांच्या जीवावर आहे काही आणलेले मतदार आपल्याला लावायचेत आणि मतदान झालं पाहिजे. अहो, बनावट मताच्या, चोरी केलेल्या मताच्या जीवावर जर राज्याचा मुख्यमंत्री आणि देशाचा प्रधानमंत्री होत असेल तर लोकशाही कशी टिकणार? राज्यघटनेचं तर सोडा, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा गदा येणार आहे, हे कळत नाही का तुम्हाला? म्हणून मानव विरोधी कायदे लागू केले जातात आणि जनतेचा विचार केला जात नाही ह्या बनावट मतांच्या जोरावर. आणि राहुल गांधींच्या मेंदूतली चीप चोरीला गेली किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी चर्चा आणि भाष्य केले जातात. त्या सगळ्यांना मला सांगायचंय, ज्या ईव्हीएम मधली चिप तुम्ही गायब करून किंवा त्याच्यात छेडछाड करून हरलेला सुद्धा जिंकवला जातो किंवा हरणारा सुद्धा त्या ठिकाणी त्याला होप्स दिले जातात, तू येणार निवडून, सगळं पत्ते कसे शेवटच्या क्षणात फिरवले जातात. ती ईव्हीएम मशीन सुद्धा तुमच्या मानगुटीवर बसलेली आहे. ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती यासाठीच आहे. खोटारड्या लोकांची जर सत्ता असेल, खोटारडे लोक जर सत्तेत बसले असतील तर त्यांना सगळं खोटंच दिसतं. चांगल्या लोकांचं राज्य कधीच येणार नाही, कारण ते खोटारडेपणा करून सत्तेत येऊ शकत नाही आणि खोटारडे लोक खोटारडेपणा करून सत्तेत येऊ शकतात. हा आजचा महाराष्ट्र आहे. म्हणून कदाचित मुख्यमंत्री महोदयांना एकदा तरी मनात वाटत असेल की मी बनावट मतावर राज्याचा मुख्यमंत्री झालोय का? लोक काय म्हणतात, लोकांच्या मनात जे काही आहे ते आता हळूहळू बाहेर येत आहे. मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मला त्याच्यावरच प्रकाश टाकायचा होता की बनावट मतांच्या, बोगस मतांच्या, चोरीच्या मतांच्या, खोटारड्या लोकांच्या जीवावर, देशांच्या देशद्रोह्यांच्या मतावर जर सरकार स्थापन होत असतील, ते कुणाचंही असो, ते या राज्याच्या आणि देशाच्या हिताचा निर्णय घेतील का? आणि जर तसं असेल, निवडणूक आयोग हे सरकारच्या तालावर का नसतं? निवडणूक आयोग जर एक स्वायत्त संस्था असेल तर मग अचानक संसदेतून निघालेले चालत खासदार इलेक्शन कमिशनच्या दारात जाऊन थांबणार आहेत, तिथं आंदोलन करणार आहेत म्हणल्यावर आंदोलन का थांबवलं जातं? आणि एखाद्या लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्याने ज्यावेळेस आवाज उठवलाय की बोगस मतदानावर किंवा त्या मतदान यादीवर आमचा आक्षेप आहे, निवडणूक आयोग एका रात्रीत मतदान याद्या गायब करतं, हे कुणाच्या अधिपत्याखालील आशीर्वादाने होतंय? सगळं संशयास्पद आहे. निवडणूक आयोग जर संशयास्पद काम करत असेल, भविष्यातली सगळी निवडणूक यंत्रणा किती सक्षम आणि जबाबदार असेल याचा विचार झाला पाहिजे. आणि याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की या ठिकाणी कळवा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. सत्य की जय हो.